आयुध निर्माणी जवाहरनगर येथे झालेल्या ब्लास्टमध्ये तेरा ते चौदा लोक बाधित झाले असल्याची माहिती भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी दिली आहे. भंडारा तालुक्यातील आयुध निर्माणी भंडारा जवाहरनगर येथे दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान ब्लास्ट झाले असून त्या ब्लास्टमध्ये तेरा ते चौदा लोक बाधित झाले. त्यापैकी सहा लोकांना रेस्क्यू करण्यात आले असून एकाचा मृत्यू झाला आहे. भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. उर्वरित सात ते आठ लोक मलब्याखाली दबले असल्याची शक्यता भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी दुपारी दोन वाजता दरम्यान वर्तविली आहे.
ऑर्डिनन्स फॅक्टरी जवाहरनगर, जिल्हा भंडारा येथे आज सकाळी साडेदहाच्या सुमारास एक ब्लास्ट झालेला आहे. त्या ब्लास्टमध्ये तेरा ते चौदा लोक बाधित झाल्याचे दिसून येते. त्याच्या सध्या आमचं बचाव कार्य या ठिकाणी सुरू सुरू आहे आणि आतापर्यंत सहा व्यक्तींना आम्ही बाहेर काढलं आहे. त्यातली एक व्यक्ती मृत आढळली आणि पाच व्यक्तींना आपण उपचारासाठी हॉस्पिटलकडे पाठवलेलं आहे. आणि बचाव कार्य अजून चालू आहे. आणखी सात ते आठ लोक मागे या डेब्रीखाली दाबले असण्याची शक्यता आहे. तर.